आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. एजंटकडे विक्री करण्यासाठी दिलेला जेसीबी एजंटनं परस्पर विकून संगमनेर तालुक्यातील बोटा येथील एकाची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आलाय. या घटनेचा घारगाव पोलीस तपास करत असताना त्यांनी दोन जेसीबी ताब्यात घेतलेत. त्यातील एका जेसीबीची चेसीज इंजिन नंबर प्लेट गायब असून प्रिंटेड चेसीज नंबर मिटवण्याचा प्रयत्न केलेला पाहायला मिळतोय, तर जेसीबी नंबरही गायब असल्याचं दिसून येत आहे. संतोष मुसळे हे बोटा येथील रहिवासी असून ते शेती व्यवसाय करतात. दोन हजार एकवीस साली त्यांनी एका पतसंस्थेचं कर्ज काढून एम एच सतरा सी एम त्रेसष्ट एक्केचाळीस क्रमांकाचा जेसीबी खरेदी केला. या जेसीबी यंत्राच्या साह्यानं बोटा शिवारातील शेतकऱ्यांच्या शेतात ते काम करायचे. तर काम कमी मिळत असल्यामुळं दीड वर्षानं जेसीबी यंत्र त्यांनी विक्री करण्याचं ठरवलं. हा जेसीबी नात्यातील एजंट सुमित पिंगळे याला विक्रीसाठी दिला. तर सव्वीस लाख एक हजार रुपयांना तो जेसीबी विक्री करण्याचं ठरलं. पतसंस्थेचं वीस लाख रुपये कर्ज त्याला वापरण्यासाठी दिलं. पाच लाख रुपये पिंगळे यानं पतसंस्थेत जमा केले. तर कागदपत्र दिल्यानंतर एक लाख रुपये देण्याचं दोघांमध्ये ठरलं. पिंगळे यानं सत्तर हजारांचे तीन हप्ते पतसंस्थेत भरले. त्यानंतर पिंगळेनं पतसंस्थेचे हप्ते थकवले. पतसंस्थेचे हप्ते थकवल्यामुळं मुसळे यांनी जेसीबी परत मागे घेण्यासाठी पिंगळे याला सांगितलं असता त्यानं जेसीबीसाठी लावलेलं जीपीएस काढून मुसळे यांना न विचारता परस्पर विक्री करून जेसीबी मशीनचा अपहार केल्याचं फिर्यादीत म्हटलंय. तर हा तपास सुरू असताना पोलिसांना दुसराही जेसीबी मिळालाय. सदरच्या जेसीबीची चेसीज इंजिन नंबर प्लेट गायब केलेली असून त्यावर नंबर प्लेट देखील दिसून येत नाही. त्यावरील प्रिंटेड चेसीज नंबर हा मिटवण्याचा प्रयत्न केलेला दिसतोय. त्यामुळं अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. मूळ कागदपत्रांमध्ये फेरफार करून अशा यंत्रांची विक्री होत असल्याची चर्चा दबक्या आवाजामध्ये सुरू आहे. संबंधित जेसीबीच्या मूळ कागदपत्रांची परिवहन विभागाकडून चौकशी झाल्यावरच काय ते स्पष्ट होईल. पोलीस याचा तपास कसा करणार याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.